धैर्यशील मानेंचा पत्ता कट होणार, हातकणंगलेत महायुतीचं ठरलं. राज्यात सध्या लोकसभा निवडणुकीचे वारे वाहू लागले आहे. यामुळे राजकीय पक्ष कामाला लागले आहेत. अशातच आता कोल्हापूर जिल्ह्यातील दोन्ही जागा शिवसेना शिंदे गटाला मिळतील असे सुतोवाच पालकमंत्री हसन मुश्रीफ यांनी मागील आठवड्यात केले होते. असे असताना प्रत्यक्षात भाजपच्या गोटातून वेगळ्याच हालचाली सुरू झाल्या आहेत. दोन्हीपैकी एक मतदारसंघ घेण्यासाठी पक्षाचे प्रयत्न सुरू आहेत. कोल्हापूर जिल्ह्यातील दोनपैकी एक लोकसभा मतदारसंघ भाजपला मिळण्याची दाट शक्यता आहे. यामध्ये हातकणंगलेतून आमदार प्रकाश आवाडे यांचे सुपुत्र राहुल आवाडे यांना उमेदवारी मिळण्याची चिन्हे आहेत. तसेच संकेत मिळाल्याने एकवीस आणि बावीस जानेवारीला मोठा कार्यक्रम घेत प्रचाराचा नारळच फोडण्याची जय्यत तयारी आवाडे यांच्या वतीने सुरू झाली आहे. कोल्हापूर अथवा हातकणंगले यातील एक मतदारसंघ कमळाच्या चिन्हावर लढण्यासाठी पक्ष उत्सुक आहे. त्यासाठी कोल्हापुरातून धनंजय महाडिक, शौमिका महाडिक तर हातकणंगलेतून राहुल आवाडे, सुरेश हळवणकर यांच्या नावाची चर्चा आहे. यामुळे याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. दरम्यान दोन हजार एकोणीस साली राहुल आवाडे शिवसेना अथवा भाजपच्या वतीने इच्छुक होते, मात्र त्यांना माघार घ्यावी लागली. आता त्यांनी भाजपच्या चिन्हावर लढण्यासाठी त्यांनी तयारी सुरू केली आहे. विद्यमान खासदार माने यांना पर्याय म्हणून राहुल आवाडे यांच्या नावाची चर्चा आहे. या मतदारसंघात आवाडे गटाची चांगली ताकद आहे, यंत्रणा मोठी आहे, यामुळे ते शेट्टी यांना जोरदार टक्कर देतील असेही सांगितले जात आहे. यामुळे याकडे सर्वांचे लक्ष लागलेले आहे.
मी शर्वरी. सबस्क्राईब करा Tee Cha Jaagar news, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत राहतील.